पुणे बंगळुरू महामार्गावर इंदोली तालुका कराड येथील पुलावर कारच्या धडकेत एक जण जागीच ठार झाल्याची घटना सोमवारी 19 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली. हायवे कामावरील सुपरवायझर दिलीप धोंडीबा पाटील राहणार पाटीलवाडी तालुका शाहूवाडी जिल्हा कोल्हापूर असे अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचे नाव असून अपघात प्रकरणी कार चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत उमरज पोलीस ठाण्यात जयप्रकाश मूलचंद साकेट वय 24 सध्या राहणार भुयाचीवाडी मूळ राहणार मध्य प्रदेश यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार महामार्गावर पेरले तालुका कराडगावच्या हद्दीत इंदोली फाटा ब्रिजवर बेंगलोर ते पुणे जाणाऱ्या हायवे लेनवर तिसऱ्या लेनच्या वेल्डिंगचे काम लाल बॅरिगेट लावून सुरू होते. या दरम्यान मुन्ना इक्बाल पठाण वय 38 राहणार किवळ याने त्याच्या ताब्यातील कार ही भरधाव वेगात निष्काळजीपणे रस्त्याची परिस्थिती न पाहता सुपरवायझर दिलीप धोंडीबा पाटील राहणार पाटीलवाडी तालुका शाहूवाडी जिल्हा कोल्हापूर यांना जोराची धडक दिली. यामध्ये दिलीप पाटील यांचा मृत्यू झाला. या अपघात प्रकरणी कारणीभूत ठरल्याप्रकरणी उमरज पोलीस ठाण्यात कार चालकावर गुन्हा दाखल झाला असून घटनेचा तपास हवालदार पवार हे करत आहेत.